अणदूर येथील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समितीच्या वतीने बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर व बैलजोडी स्पर्धेला अणदूरमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. येथील श्री नीळकंठेश्वर मठामध्ये रक्तदान शिबिराचे उद्घाटन अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दीपक आलुरे, धनराज मुळे, कल्याणी मुळे, डॉक्टर नागनाथ कुंभार, सोमनाथ शेटे, उमाकांत आलुरे, लक्ष्मण लंगडे, नितीन हगलगुंडे, उमेश गायकवाड, आप्पासाहेब शेटे, गुणवंत मुळे यांची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये महिलांनीही सहभाग घेतला होता. महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर सोलापूर यांनी या शिबिरासाठी पूर्ण वेळ थांबून रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवले. यावेळी अणदूरमधील 121 युवकांनी रक्तदान करून महात्मा बसवेश्वरांच्या स्मृतीस अभिवादन केले. त्याचबरोबर सायंकाळी गावातील शेतकऱ्यांनी खिलार, देवणी व गावरान जातीच्या आपल्या बैलजोडींची अण्णा चौकातून मिरवणूक काढली. या बैलजोडी स्पर्धेसाठी 25 बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. तसेच खिलार जातीच्या 8 गायी सुद्धा यामध्ये सहभागी होत्या. यामध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेल्या वेगवेगळ्या जातींच्या बैलजोड्यांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढण्यात आला. खिलार जोडी प्रथम सोमनाथ शेटे, द्वितीय पप्पू गोवे, तृतीय तिप्पण्णा कबाडे, तर देशी बैलजोडीमध्ये प्रथम दीपक मुळे, द्वितीय गुरुनाथ मिटकरे, तृतीय दिनेश कबाडे, देशी गाय प्रथम बसवेश्वर पाटील, द्वितीय इरप्पा लंगडे यांनी पारितोषिके पटकावली. तर पृथ्वीराज मुळे, धनराज मुळे, सिद्धराम धमुरे, तिप्पण्णा कबाडे, केदार आलुरे, काका रगबले, परमेश्वर मुळे, पप्पू गोवे, गुरुनाथ मिटकरे, सदाशिव हगलगुंडे, संतोष मुळे, उमाकांत आलुरे, अंबादास नरे आदी दानशूर शेतकऱ्यांनी बक्षिसाची रक्कम दिली.